हाय हॅलो, कशा आहात सगळे? तर आज आहे माझ्या चॅलेंजचा पाचवा दिवस आणि माझ्याकडे हे ब्लाऊज पीस उरलेलं होतं. ऑरेंज कलर तसं मला आवडतच नाही, काय शिवायचा हा विचार करत होते. त्यानंतर कळालं की चला आता आपल्याकडे सत्यनारायणची पूजा करायची आहे, त्याच्यामुळे मग चौरंगावर ठेवण्यासाठी आपण रुमाल बनवूया. आणि बघा, आणि हा कापड जो होता ना ऑरेंज कलरचा, हा खूप जाड होता, ब्लाऊज पीस होतं, खूप दिवसांचं पडलेलं होतं. पण मला ऑरेंज कलर आवडत नाही, ऑरेंज कलरची साडी पण नव्हती. मग इथे मी माप वगैरे घेऊन घेतलं आहे आणि तसं कापून घेतलं आहे आणि अस्तर बिस्तर काही लावलेलं नाही, डबल कापड घेतलं आहे त्याचं ब्लाऊज पीसचं आणि डायरेक्ट कापून घेतलं व्यवस्थित. 18 बाय 18चं माप घेतलं आहे. आणि त्यानंतर मग लेस लावत होती, म्हटलं लेस कोणती लावायची, तर ही लेस बघितली तर ही एकदमच सेम सेम दिसत होती ते फुलं वगैरे, त्याच्यामुळे ही काय मॅच झालीच नाही. आणि दोरा वगैरे मी काढून ठेवला. आणि हां, मला एक छानपैकी मी हे शिकलेली आहे, मला ना हा जो बॉबिन आहे ना, हे काय म्हणता ना त्याला, ते भरताच येत नव्हतं मला. मग त्यानंतर मी एक व्हिडिओ बघितला इन्स्टाला, त्यात मला ही आयडिया आली आणि इतकी छान म्हणजे इतकं पटकन भरलं जातं. पहिले ना मी राहुलला बोलवायची आणि त्याला हे मशीन फिरवायला लावायची आणि मी ते याच्यामध्ये टाकून, त्या नळीमध्ये टाकून आणि भरायची. आता मी एकटीच भरू शकते. म्हणजे हे चॅलेंज घेतल्यानंतर मला इतक्या गोष्टी शिकायला भेटल्या ना, इतक्या म्हणजे हे जे ट्रिक होती मला माहीतच नव्हती. आणि तुम्हाला माहिती का ही ट्रिक? मला कमेंट करून सांगा बरं. आणि ही ट्रिक कशी वाटली असेल तर मला नक्की कमेंट करा, कारण खूप इझी आहे, पटकन भरलं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं कोणाचीच गरज पडत नाही, आपल्या आपल्या एकट्यानेच भरू शकतं. कारण माझ्याकडे हँड मशीन आहे, त्याच्यामुळे मला ते भरता येत नव्हतं. पण आता ही जी ट्रिक मी शिकली ना, मला खूप आवडली आहे. कमेंट करा मला नक्की ही ट्रिक कोणाकोणाला माहिती आहे. आणि त्यानंतर हा व्हिडिओ मी आवर्जून टाकली आहे, कारण की मला टाकायचाच होता. म्हटलं कोणाला माहिती आहे, माझ्यासारखे कोणी असेल शिकाऊ, त्यांना तर नसेल माहिती ज्याच्याकडे हँड मशीन असेल. मग त्यानंतर मग मी हे असं दोघी बाजूनी टीप मारून घेतलेली आहे आणि उलटं करून घेतलं आहे. म्हणजे जी टिपाची साईड आहे, जे दोरे वगैरे असतात ते आतल्या बाजूने चालले जाईल. आणि त्यानंतर ही लेस होती एक, ती पण म्हटलं लावून बघू, तर ती पण काय मॅच नाही झाली. नंतर ही पर्पल कलरची लेस उरलेली होती माझ्याकडे, ही जरा छान वाटत होती, मग म्हटलं चला हीच लावून घेऊया. आणि मी पहिले लेस वगैरे कोणती लावायची हे मला ठरलंच नव्हतं, म्हणून मग ही जी लेस आहे ना ही थोडीशी कमी पडली. म्हणजे तीन बाजू व्यवस्थित झाल्या, पण जी शेवटची चौथी बाजू आहे ना तिला थोडीशीच कमी पडली. पण म्हटलं जाऊ द्या, पाट ठेवायचा आहे, मागच्या साईडला चाललं जाईल बॅक साईडनी, म्हणून मग मी ती शिवून घेतली. पण तुम्हाला खरं सांगते, मी इन्स्टाला यूट्यूबला वगैरे बघते, जे लोक असे चॅलेंजेस वगैरे घेतात आणि ते कंप्लीट करतात, म्हणूनच मी पण सुरुवात केली होती, त्यांना बघूनच मी सुरुवात केली की काहीतरी करू आपल्याकडे मशीन आहे म्हणून. पण खरं सांगते, सोपं नाही आहे, बिलकुल सोपं नाही आहे. हे तर आज मी सोपं सोपंच बनवलं, तरी पण माझ्याकडे काही ना काही कमी पडलीच. आणि शेवटी हे जे छोटे छोटे थोडीशी जागा उरली, मी सेंटरला लावून घेतलं आणि असं माझं हे तयार झालेलं आहे. कसं वाटलं मला कमेंट करा. Okay, bye bye.